हा आहे केज पंचायत समितीचा हा परिसर. या ठिकाणी 5-6 महिन्यापूर्वी मोठ्या धूमधडाक्यात वृक्षारोपण मोहीम राबवली होती. आपण बघू शकता, हेच ते खड्डे आहेत ज्या ठिकाणी एकतर झाडं नाही आहेत आज. या ठिकाणी खरं तर अनेक अधिकारी, काही नागरिक मोठ्या हौशेनं आले होते. प्रत्येकानं फोटोग्राफी केली होती आणि आपण किती वृक्षप्रेमी आहोत हे जगाला सांगण्याचा प्रयत्न केला होता. हे जी झाडं तुम्हाला थोडी बिचारे स्वतःच्या हिमतीनं वाढलेली दिसतात ना, याला पाणी नाही आहे वर. आपण बघू शकता त्यांच्या बुडाला जरा बघा, निस्त्या चिठ्ठ्या, गोव्याच्या पुड्या आपण बघू शकता. अशा प्रकारचे ही झाडं बघा, काय नाही, हे मरून गेले झाडं, मात्र याकडं कुणाचं लक्ष नाही. ही पंचायत समितीचा परिसर आहे ज्या ठिकाणी झाडं लावली होती. आपण बघू शकता आता इथं झाड नाही आहे. या ठिकाणी काही झाडं बिचारा, हे झाड मात्र खरं याची दाद देऊया आपण, हे स्वतःच्या हिमतीने या ठिकाणी उभा आहे. आपण बघू शकता या झाडाला खरं तर सध्या खाली बघितलं तर आपण बघू शकता या झाडाची काय अवस्था आहे. ना इथं कुठं असं त्याला पाणी बसण्यासाठी केलेली जागा आहे आणि सगळ्यात हा कचरा इथं आणून टाकला आहे. कदाचित पंचायत समितीतला हा कचरा असू शकतो. कुणाचं लक्ष नाही, कारण त्यांना माहिती आहे असे व्हिडिओ निघाले तरी काही होणार नाही. इतकं निगरगट्ट प्रशासन झालेलं आहे. आता जनतेलाच या ठिकाणच्या काही गोष्टी हाती घ्याव्या लागतील. आपण बघू शकता हे सगळं जी झाडं मी दाखवतो आपल्याला, इथंही इथला तर खड्डा बुजून गेला, आता हा खड्डा आपण बघू शकताय. आणि हे झाड बी बघा काय अवस्था आहे त्याची. कदाचित खरं तर बघवत नाही अशी अवस्था या झाडांची झालेली आहे. पाणी मागच्या आठवड्यामध्ये आम्ही पंचायत समितीत जाऊन अधिकाऱ्यांना बोलून त्यांनी असं प्रॉमिस केलं होतं आम्हाला. आता हे झाड बघा, मरणासन्न अवस्थेतील हे झाड बघा, याची पानं सगळी वाळलेली आहेत आणि कसं जग सुधरेल आणि प्रशासन आणि याची आपण बघू शकता. या ठिकाणाहून काही आपण ठिकाणं बघणार आहेत. या ठिकाणी हा सगळा पंचायत समितीचा परिसर आहे. खरं तर यासाठी आपण पाठपुरावा केलेला अधिकाऱ्यांशी. आपण पाहू शकतो या ठिकाणी ही भिंत, या ठिकाणी खिडकीतून अधिकारी असतील किंवा कर्मचारी जे कोणी असतील ते थुंकून बाहेर इतक्या कोट्यवधीच्या बिल्डिंग बनवल्यात शासनानं मोठ्या उद्दिष्टानं स्वच्छता राहावी, मात्र इथं जे स्वच्छता ठेवणार आहेत त्यांनीच या बिल्डिंगची काय अवस्था केली बघू शकता. मागच्या खिडकीतून आपण जर बघितलं तरी पूर्णतः थुंकल्याचं पूर्ण खाली थुंकी या ठिकाणी गुटखे किंवा बाकी पुड्या खाऊन आपण बघू शकता. विशेषतः हा भाग बघा जरा, हा भिंतीचा हा भाग आपण बघितला तर अतिशय वाईट अवस्था या भिंतीची जे आपण बघू शकता या ठिकाणी.
पाठीमागून
मागं का
मागून मागून बघा ना ठिकाणी हे दारूच्या बाटल्या, झेंड्यावर दारूच्या बाटल्या असं
म्हणजे या दारूच्या बाटल्यासुद्धा या परिसरात मी जरा जवळून आपल्याला दाखवतो मुद्दाम. आपण बघू शकता. आणि हे ग्लास कदाचित हे सगळं पंचायत समितीच्या मागच्या साईडला आहे. काय म्हणजे एक काळ होता जे असे आपण बघू शकता, हे बियरच्या बाटल्या आहेत या अगदी लागून. ठीक आहे, इतर ठिकाणी यांचा कर्मचारी असेल, यावर निगराणी करणारा कुणी असेल, पण याकडे कुणाचं लक्ष नाही. या पंचायत समितीच्या मागचा परिसर आपण बघू शकताय कशा प्रकारे घाण अगदी या ठिकाणी आपल्याला दिसते. हे सगळं थुंकून ज्यांनी स्वच्छता ठेवायची आहे त्यांनीच हा परिसर अशा प्रकारे रंगवून टाकलेला आहे. आपण जरा वर बघितलं तर आपण बघा त्या खिडकीच्या साईडला जे थुंकून अशा प्रकारचं सगळं या ठिकाणी. आणि सगळ्यात महत्त्वाचं कदाचित या दारूच्या बाटल्या, त्या बोलकं चित्र आहे पंचायत समितीच्या एकदम मागचं संरक्षित भाग आहे की नाही हा.
Battery level 80%.
आणि इथून तिथून आपण बघितलं तर अशा प्रकारची अवस्था, वाईट अवस्था या ठिकाणी या पंचायत समितीची दिसते. थुंकणारे कदाचित असं म्हणता येत नाही की इथं मध्ये येऊन कुणी लोक थुंकत असतील, शेवटी अधिकारी कर्मचारीच आहेत ज्यांनी हा परिसर अशा प्रकारे थुंकून पूर्णपणे घाण केलेला आहे. मागही दुर्गंधी कदाचित साफ करण्यासाठी एवढा कर्मचारी वर्ग असेल यांच्याकडं, मात्र कोण कुणाला बोलायला तयार नाही, कुणाचं कुणावर नियंत्रण नाही, अशा प्रकारची अवस्था आहे. आपण बघू शकता शासकीय जागा आहे, त्या इमारतीच्या साईडचा हा परिसर कसा असायला पाहिजे. खरं तर इथं वृक्षारोपण व्हायला पाहिजे होतं, पण आपल्याला वृक्षारोपणाची स्थिती आत्ता दाखवली. आणि हा बघा, हा परिसर पूर्णपणे हा खिडकीतून या कर्मचाऱ्यांनी पूर्णपणे कशा प्रकारे, म्हणजे शिस्त यांनाच नाही तर हे जगाला कशी शिस्त लावणार आता. आता आम्ही आलो केज पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी कार्यालयात. गटविकास अधिकारी कार्यालयाचं श्रेणीवरचं अधिकार हे आहे समृद्धी मोसमी लालाजी दिवाणे काळे मॅडम या इथल्या प्रभारी, म्हणजे प्रभारी आहेत. आंबेजोगाईला खरं तर त्यांचं नियुक्ती आहे, परंतु केजला चार्ज आहे. जवळजवळ 6 महिन्यापासून जवळजवळ आपण बघतोय त्यांचं इकडं अजिबात लक्ष नाही आहे. कधी आम्ही आलो की एकच उत्तर असतंय, त्या आंबेजोगाईला आहेत किंवा त्या बाहेर मिटिंगला गेलेल्या आहेत. आज इथं आम्ही आलो, आता जवळजवळ किती वाजलेत आता, सकाळचे साधारणतः 11:30 वाजलेले. आता या ठिकाणी जे प्रभारी इथले स्थानिक प्रभारी म्हणतो मी, खरं तर प्रभारी ते आहे, परंतु तर काम पाहणारे जे उप गटविकास अधिकारी आहेत श्रीयुत अभिमान राठोड, हेही आज बीडला गेल्याचं सांगण्यात येतं. इथं आता माहिती घेतली, बीडला गेले. म्हणजे केज पंचायत समितीला कुणी वाली आहे का नाही? मागच्या वेळी आम्ही कर्मचारी अनुपस्थित असल्याचा एक व्हिडिओ केला होता. कदाचित त्यांना वाटत असेल असे व्हिडिओ केल्यानंतर काय फरक पडतो, तर एकदा आम्हाला आता जिल्हाधिकारी आणि या जिल्हा परिषदच्या सीओ साहेबांना एकदा विचारायचं आहे की असे व्हिडिओ जर काम करत नसतील आणि प्रसारमाध्यमांचं जर तुम्ही मनावर घेत नसाल तर नेमकं तुम्हाला काय अपेक्षा आहे? लोकांनी तुमच्या प्रती काय करावं अशी अपेक्षा आहे? लोकांनी शेवटी अराजकतेकडे तुम्हाला घेऊन जायचंय का हा सगळा लोकांचा राग संताप? कारण इतकंही लोकांच्या मर्यादा संयम पाहू नका. कारण आम्ही आज खरं तर यासाठी आलो होतो की संबंधित BDO असतील किंवा उप गट विकास अधिकारी असतील, यांना झाडाला पाणी घातलेले नाही लोकांनी. मागच्या वेळेस आम्ही त्यांना भेटून गेलो होतो, त्यांनी सांगितलं होतं की दुपारी सगळी व्यवस्था आम्ही करणार. त्याला झालेत एक महिना होत आला. आता स्वतः येऊन मी आणि माझे काही सहकारी आम्ही बोललो होतो की झाडांना पाणी घाला. मी आत्ताच आपण बघितलं झाडांची काय अवस्था आहे. तर मोठमोठे अधिकारी, कर्मचारी सगळ्यांनी आणि नागरिकांनी हौशेनं वृक्षारोपण केलं होतं, फोटोग्राफी केली होती. मात्र आज आपण बघतोय ती झाडं मरणासन्न अवस्थेत आहेत. हे आपल्या मुलाबाळाकडे असं करू शकतील का? अजिबात नाही. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की केज पंचायत समितीकडे आता लोकप्रतिनिधी.